श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज आपण भगवान शिवशंकराचे शिवपुराणातील विशेष असे आजारावरचे, म्हणजेच प्रत्येक व्यक्तीला कुठलाही ना कुठला आजार हा असतोच, कुठली ना कुठली समस्या ही उद्भवतच असते. तर त्या रोगमुक्तीतून सुटका मिळवण्यासाठी अतिशय साधे सोपे आणि प्रभावशाली उपाय शिवपुराणातील आज आपण पाहणार आहोत. प्रत्येक घरामध्ये येणारा पैसा हा आजारपणावर संपत असेल तर त्यावर आळा बसण्यासाठी सुद्धा हा आपल्याला प्रभावशाली उपाय करायचे आहेत. तर आपल्याला शिवपुराणानुसार सांगितलेले भगवान भोलेनाथाचे शिवशंकराचे रोगमुक्तीसाठी तसेच सर्व काही समस्या आहेत त्या समस्यासाठी प्रभावशाली उपाय पाहायचे आहेत. तर नंबर 1, बेलाच्या फळाच्या राखेचा उत्तम उपाय आहे. शिवपुराणात विशेष सांगितले आहे. समजा तुमच्या जीवनात एखादी मोठी अडचण किंवा समस्या आली आहे, जसे एखाद्याने पैसे खर्च केले किंवा व्यवसाय नीट चालत नाही, पैशाची तीव्रता कमतरता आहे इथे, तर बेलफळ आणा, ते फोडून आतील लगदा गाभा बाहेर काढा, तो वाळवा. वाळल्यानंतर त्याची जाळून राख तयार करावी. आता ते एखाद्या कपड्यात भरून श्री चंपेश्वर महादेवाचे नावाने शंकराच्या शिवलिंगावर अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर जी थोडी राख उरलेली असते, भस्म असतो, तो घरी आणा. समजा कोणी तुमचे पैसे खाण्याचा प्रयत्न करत असेल तर श्री चंपेश्वर महादेवाचे नाव घेऊन या राखेचा थोडासा भाग त्या व्यक्तीच्या दारात पोचवा. किंवा तुमचा एखादा व्यवसाय चालत नसेल, तुमच्या दुकानात काही व्यवसायाच्या ठिकाणी थोडीशीही राख ठेवून द्यावी. सोबत एक पांढरे फूल श्री चंपेश्वर महादेवाचे नाव घेऊन समर्पित करावे, तर तुमचा व्यवसाय 7 दिवसाच्या आत चालू लागेल, सकारात्मक परिणाम दिसू लागतील. इतर कोणत्याही मोठ्या समस्या असतील तर त्या समस्यातून तुम्हाला नक्की सुटका होईल. नंबर 2, संध्याकाळी झोप येत नसेल, शिवपुराणातील हा विशेष असा उपाय आहे. रात्री झोपताना कंबर किंवा मणक्यात खूप दुखत असेल तर शंकराचा शिवलिंगाला विश्वकर्मेश्वर महादेवाचे स्मरण करून महादेवाच्या नावाने एक लोटा जल, त्यामध्ये 5 बेलपत्र आणि 3 शमीपत्रे टाकून ते पाणी शिवलिंगाला मनोभावे अर्पण करा. अर्पण करत असताना एका भांड्यात ते भरून आणा आणि घरी घेऊन यावे. रात्री झोपण्यापूर्वी विश्वकर्मेश्वर महादेवाचे स्मरण करून हे पाणी प्यावे. असे केल्याने रात्रीच्या वेळी झोप येत नाही किंवा कमरेचा, मणकेचा, हाडांचा त्रास होत असेल तर तो त्या त्रासातून नक्की आराम मिळतो. नंबर 3, ज्यांना ज्यांना रात्री नीट झोप येत नाही किंवा गोळी घेतल्यानंतरच झोप येते अशा व्यक्तींनी हा उपाय आवर्जून करावा. झोपण्यापूर्वी भगवान शंकरांच्या 5 मुलींची नावे जया, विषहरा, श्यामली, वारी, दोतली देव नामस्मरण प्रत्येकी 11 वेळा करावे. अंथरुणावर हातात थोडे पाणी घ्या आणि भगवान शंकराच्या 5 मुलींच्या नावांचा उच्चार करत राहा, श्वास घेत राहा, पाण्याचे आचमन करा. जसे तुम्ही जया म्हणा, तळहातात घेतलेल्या पाणी आचमन करा. त्यानंतर दुसऱ्या मुलीचे नाव तळहातात पाणी घेऊन आचमन करा. असे पाचही मुलींचे नावे घेऊन ते पाणी आचमन करा. यानंतर तुम्हाला इतकी झोप येईल की सकाळी तुमची डोळे उघडतील. अगदी साधा आणि सोपा उपाय, पण यामुळे तुमचे आरोग्यात चांगली सुधारणा होऊन तुम्हाला रोज चांगली झोप येत राहील. 4. तुमचे कोणतेही महत्त्वाचे काम पूर्ण होत नसेल, जसे परीक्षा होत नसेल किंवा मुलाखत होत नसेल किंवा तुमचे काही विशेष काम अडकलेले असेल तर एका पाण्याच्या कलशामध्ये लाल चंदन मिसळून भगवान शिवशंकराची प्रार्थना करा. लाल चंदन उपलब्ध नसल्यास जे बेलपत्र असतं त्या बेलपत्राच्या झाडाची मूळ घेऊन बारीक करून त्यापासून चंदन तयार करा. ते चंदन पाण्यात मिसळून भगवान शिवशंकराचा जलाभिषेक करा. तर या चंदनाच्या मुळाचा खूप प्रभावशाली उपाय आहे. तुमच्याकडे बेलाच्या झाडाचे सुद्धा मूळ नसेल तर सफरचंदाच्या देठाचे असते, ते सुकून बारीक करून त्याचे चंदन तयार करून पाण्यात मिसळून भगवान शिवाचा अभिषेक करा. जेव्हा शिवशक्ती तुम्हाला भेटेल तेव्हा तुमचे कार्यही शिवशक्तीने पूर्णच केलेले असेल. हा खूप प्रभावशाली उपाय आहे. 5. बोलता बोलता एखादी व्यक्ती अडखळत असेल, बोलत असेल, एका बेलाचे फळ घ्या आणि बेल हळूहळू फोडून त्याचे 2 भाग करा आणि त्यानंतर आतील लगदा अलगद बाहेर काढा. फळाची वाटी नीट पाण्याने स्वच्छ धुवून करा. तर सलग 5 सोमवारी त्या बेलाच्या फळाची वाटी पाण्याने भरून श्री भगवान शिवशंकराला अर्पण करा. शिवलिंगाच्या खाली एक दुसरे पात्र ठेवून जे तुम्ही बेलफळाने भगवान शिवाला जलाभिषेक घालत असता ते जल त्या पात्रात पडावे अशा ठिकाणी ठेवावे. जल समर्पित करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा उच्चार करत जो व्यक्ती बोलताना अडखळतो किंवा तोत्रे बोलतो तर त्या व्यक्तीला ते पाणी पिण्यासाठी द्यावे. हे उपाय सोमवारीच करायचे आहेत. पाणी सोमवारीच द्यावे लागते. हे पाणी इतर कोणत्याही दिवशी देऊ नये. सलग 5 सोमवारी हे उपाय केल्याने बोलण्यात येणारी व्यक्ती तोत्रेपणा आहे तो हळूहळू पूर्ण कमी झालेला असेल. 6. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांना एक बेलपत्राबरोबर एक बेलफळ समर्पित केल्याने त्या व्यक्तीला 1000 अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. 7. ज्या व्यक्तीला त्वचारोग आहे, स्किन प्रॉब्लेम आहे, त्वचा पांढरी झालेली आहे किंवा डाग खाज सुटते त्यांनी कपिला गाईचे गोबर जाळून त्याची राख तयार करावी. शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराच्या शिवपिंडीवर या गाईच्या गोबरपासून तयार केलेले भस्म अर्पण करा. मनोभावे प्रार्थना करा आणि आता तीच भस्म काढून घरी आणावे. त्वचा रोग झालेल्या व्यक्तीने हा भस्म बादलीभर पाण्यात टाकून रात्री अंघोळ करावी. तर त्वचा विकार असेल तर त्या व्यक्तीला 3 ते 4 दिवसात बरा होऊ लागतो. पण प्रत्येक उपाय करताना श्रद्धेने आणि विश्वासानेच करायचा आहे. 8. जर तुम्हाला दीर्घकाळ 4 दिवस, 8 दिवस किंवा 10 दिवस घराबाहेर जावे लागत असेल आणि घराला कुलूप लावल्यानंतर असा प्रश्न पडत असेल की माझ्या घरामध्ये काही होणार नाही, तर अशा वेळेस एका तांब्याचा कलश घ्यावा, तो पाण्याने भरून त्यात थोडे काळे तीळ टाका. भूतेश्वर शिवाच्या नावाने तो कलश दारामध्ये ठेवून द्या. तो कलश घराच्या कोणत्याही भागात ठेवा. तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे मोकळ्या मनाने जा. त्या घरात पाऊल ठेवण्याची कोणाची सुद्धा ताकद राहणार नाही, चुकूनही कोणी पाऊल टाकणार नाही, असे विशेष शिवपुराण कथेत म्हटले आहे. 9. एक बेलाचे फळ घेऊन त्यातील गर्भ बाहेर काढा. त्यात साखर मिसळून तो लगदा तयार करा. हा लगदा बेलफळात काढलेला आहे, त्या फळात नंतर भरा. आता हे फळ हातात घेऊन संपूर्ण घरभर फिरवा. घरातील प्रत्येक सदस्याच्या हाताने त्या फळाला स्पर्श करा. आता ते फळ पिंपळाच्या झाडाखाली एक छोटा खड्डा खणून त्या खड्ड्यात ते फळ पुरून टाका. हा उपाय फक्त एका कुठल्याही अमावस्येला करावा. ज्या घरामध्ये पितृदोष आहे, वास्तुदोष आहे, कालसर्पदोष आहे, सर्व काही दोष आहेत तर ते नाहीसे होतील आणि आपले घरगुती कार्य सफल होऊ लागेल. 10. कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी शुद्ध गाईचे थोडे दूध आणा. दूध गाईच्या पुढील 2 कासेचेच असावे. त्यासाठी गोठ्यात जाऊन स्वतः त्या व्यक्तीकडून किंवा तुम्ही काढत असाल तर ठीक, ते दूध घेऊन यावे. आता तुम्ही आणलेल्या दुधापासून काहीतरी गोड पदार्थ बनवावा. काही गोड पदार्थ बनवता येत नसेल तर त्यात साखर किंवा गूळ घाला. पौर्णिमेच्या रात्री 12 वाजता भगवान चंद्रदेवाच्या सानिध्यात मानसिकदृष्ट्या दुर्बल बालक किंवा व्यक्तीला ते दूध किंवा मिठाई सेवन करा. हे उपाय फक्त एकदा केल्याने तुमच्यात समजूतदारपणा कामाला लागेल, विस्मरणाचा आजार दूर होईल आणि अभ्यासाची मुलं कमकुवत आहेत ते हुशार होतील. 11. एखाद्या व्यक्तीला मायग्रेनचा, डोकेदुखीचा त्रास असेल तर त्या त्रासातून मुक्त होण्यासाठी सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी भगवान शिवाच्या मंदिरात 7 किंवा 5 लवंगा घेऊन जाव्यात आणि माता अशोकसुंदरीच्या स्थानावर त्या लवंगा मनोभावे अर्पण कराव्यात. यानंतर सर्व लवंगा उचलून घरी आणाव्यात. त्या आणलेल्या लवंगा रोज सकाळी अंघोळ न करता किंवा तोंड न धुता घराच्या उंबऱ्यावर किंवा शिवशंकराच्या उंबऱ्यावर उभे राहून कुंदकेश्वर महादेव या देवाचे स्मरण करत लवंगा चावून खावाव्या. जसे तुम्ही आज एक लवंग खाल्ली तर दुसरी लवंग उद्या, तिसरी लवंग परवा, अशी सलग 5 दिवस तुम्हाला त्या लवंगा संपवायच्या आहेत. तुमच्या आयुष्यात तुम्हाला डोकेदुखी किंवा मायग्रेनची कितीही समस्या असेल तर त्यातून तुम्हाला नक्की आराम मिळेल. 12. समजा एखाद्या व्यक्तीला किंवा लहान मुलांना खूप ताप येत असेल आणि डॉक्टरकडे जाण्यास किंवा औषध आणण्यास उशीर होत असेल तर एक भांडे पाण्याने एक रिकामे भांडे घेऊन भगवान शिवशंकराच्या मंदिरात जावे. घरातील शिवलिंगावर केले तरी सुद्धा चालेल. डाव्या हातात पाण्याचा कलश ठेवा आणि उजव्या हाताने तो कलश झाकून मंदिरामध्ये घेऊन जा. घरी करत असाल तर 5-10 मिनिट भगवान शिवशंकराचे स्मरण करून हातामध्ये ते दोन्ही कलश ठेवावे. त्यानंतर घरील शिवलिंगावर ते जल जलाभिषेक करा आणि जो रिकामा कलश यामध्ये आहे ते जल घेऊन यावे. शिवमंदिरात जाणारा असाल तर उत्तरेकडे तोंड करून भगवान शिवशंकरांना भगवान ते जल समर्पित करा. शिवलिंगावर पाणी खाली पडलेल्या जागेच्या खाली तुम्ही घेतलेले रिकामे भांडे ठेवा, जेणेकरून पाणी त्या पात्रात पडेल. आता ते पाणी घेऊन घरी यावे. बादलीत टाका. थोडा जास्त पाणी टाकून त्या पाण्याने त्या मुलाला, त्या व्यक्तीला अंघोळ घालावे. 15 ते 20 मिनिटात ताप उतरण्यास सुरुवात होईल. नंबर 13. घरातील एखादी व्यक्ती गंभीर आजारी असेल किंवा व्हेंटिलेटरवर असेल तर एकदा भगवान शिवशंकरावर विश्वास ठेवून हा उपाय करा. 2 कलश घ्या, एक दुधाने आणि दुसरा पाण्याने भरा. दोन्ही कलश यामध्ये 5-5 वेलची टाका. भगवान शिवशंकराच्या शिवालयात जाऊन आजारी व्यक्तीचे नाव घेऊन गोत्र बोलून तुमरो का महादेव स्मरण करून श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करून भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर जल आणि दूध समर्पित करा. तर हा उपाय तुम्हाला दिवसातून 3 वेळा करायचा आहे, म्हणजे सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी अशा प्रकारे तुम्हाला 3 वेळा जल समर्पित करायचे आहे. आजारी व्यक्तीची तब्येत 3 दिवसाच्या आत सुधारण्यास सुरुवात होईल. मनामध्ये विश्वास आणि श्रद्धा ठेवूनच हा उपाय करायचा आहे. 14. शरीरावरच्या अवयवांच्या वेदनाने तुम्ही खूप ग्रस्त झालेला आहात. एखादी व्यक्ती त्या अवयवांच्या वेदनाने खूप त्रस्त झालेली आहे. एखाद्याचे गुडघे दुखत असतील, पाठ, कंबर, खांदा, डोके दुखत असेल किंवा डोळ्यात जळजळ होत असेल किंवा शरीरात काही त्रास होत असेल तर त्या व्यक्तीसाठी सोमवारची अष्टमी येते. त्या अष्टमी दिवशी 14 हरभरा डाळ घेऊन त्या व्यक्तीवरून 14 वेळा उतरवून घ्यावे. 14 वेळा उतरवत असताना 14 वेळा भगवान शिवशंकराचे स्मरणसुद्धा करायचे आहे. आता भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती ती डाळ मनोभावे अर्पण करा. या उपायाचा अवलंब केल्याने माणसाच्या सर्व प्रकारचे रोग वेदना समाप्त होतात. 15. जर तुम्हाला तुमचा आत्मविश्वास डगमगत आहे असं वाटत असेल किंवा तुम्ही तुमचा आत्मविश्वास गमावला आहे असं वाटत असेल तर तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि अडचणींना सामना करण्यासाठी आवर्जून प्रत्येक सोमवारी सलग 11 सोमवारी तिळाचे दान करा. यामुळे मृत्यूचीही भीती दूर होऊन तुमचा आत्मविश्वास प्रबळ होतो. नंबर 16. एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडत आहे किंवा शारीरिक त्या व्यक्तीला सारखे दुखणे, काही ना काही शारीरिक दुर्बलतेने तो त्रस्त झालेला आहे तर त्यांनी त्या व्यक्तीने सलग 11 सोमवारी तुपाचे दान करावे. हा सुद्धा खूप प्रभावशाली आणि विशेष असा शिवपुराणातील उपाय आहे. 17. तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासू नये असे तुम्हाला वाटत असेल, तुमची इच्छा असेल तर गरजू व्यक्तीला, गोरगरिबांना धान्य दान करा. ज्या व्यक्तींना खूप गरज आहे त्या व्यक्तीला खाण्याची सुद्धा काही ना काही अशा व्यक्तींना तर आवर्जून धान्य दान करावे. तुमच्या घरामध्ये अन्नाची कधीही कमतरता भासणार नाही. मैत्रिणींना हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.